नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर तुम्हीही तुमच्या अंगणवाडी पोषण ट्रॅकरमध्ये उघडत असताना तुमच्यासमोर उघडा व बंद असे दोन पर्याय न येता तुमच्यासमोर अशा पद्धतीचं नोटिफिकेशन येत आहे का की तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रापासून दूर आहात, कृपया दूर असण्याचे कारण निवडा. तर हे कारण निवडत असताना तुम्हाला सिलेक्ट याच्यावरती टच केल्यानंतर तुमच्यासमोर तीन कारणे येत आहेत. परंतु जर तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित आहात आणि दररोजच तुमच्या तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये अशा प्रकारचं नोटिफिकेशन येत असेल तर अशा पद्धतीनं तुमचे अंगणवाडी केंद्र हे उघडू नका. कारण या तीन कारणाचा उपयोग हा फक्त आपल्याला जेव्हा आपण अंगणवाडी केंद्रापासून दूर असणार आहोत त्याच वेळेस या पर्यायांचा उपयोग करून आपल्याला आपली अंगणवाडी ही पोषण ट्रॅकरमध्ये उघडायची आहे व आपण आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये असताना या पर्यायाचा उपयोग आपल्याला करायचा नाही आहे. तर पहा, या पर्यायामध्ये काय काय पर्याय आहेत ते आपण पाहूया. तर पहा, सुर सुरुवातीचा जो पर्याय आहे तो आहे I am on leave, म्हणजे तुम्ही सुट्टीवर आहात किंवा रजेवरती आहात. जर तुम्ही खरंच रजेवरती असाल तर या पर्यायाचा उप एक नंबरच्या पर्यायाचा उपयोग करून तुमची अंगणवाडी पोषण ट्रॅकरमध्ये उघडू शकता. आणि दुसरं म्हणजे I am on official duty, म्हणजे जर तुम्हाला ऑफिस करावे लागेल. तर पहा, आता आपण पाहणार आहोत तुमच्या अंगणवाडीचं भौगोलिक स्थान कशा पद्धतीने अद्ययावत तुम्ही करू शकता किंवा तुमच्या अंगणवाडीचं location हे अपडेट कशा पद्धतीने करू शकता. तर या यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगणवाडीचं location अद अद्ययावत करत असताना तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित असणं गरजेचं आहे. तर तुम्ही सर्वप्रथम तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये गेल्यानंतर खाली जे पाच पर्याय दिसत आहे त्यापैकी शेवटचा तो म्हणजे आणखी किंवा मोर असा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही जाऊया. त्याच्यावरती गेल्यानंतर स्क्रोल करत खाली या. त्यानंतर लोकेशनचं चिन्ह दिसत आहे, तिथं आहे बघा अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान अद्य अपडेट करा, याच्यावरती जावा. याच्यावरती गेल्यानंतर अंगणवाडीचे भौगोलिक स्थान अद्ययावत याच्यावरती जावा. त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारत आहे की तुम्ही आता अंगणवाडी केंद्रामध्ये आहात का. तर location सेट करत असताना तुम्ही ही दक्षता घ्यायची आहे की तुम्ही त्यावेळेस तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये असाल. तर हो म्हणा. हो म्हणल्यानंतर ठीक आहे. पहा, तुमच्या अंगणवाडीचं भौगोलिक स्थान किंवा location ही सेट झालेले आहे. यानंतर तुम्ही जेव्हा अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुमची अंगणवाडी open कराल त्यावेळी तुम्हाला हे हे तीन पर्याय येणार नाहीत. तसेच तुमचा जो पोषण ट्रॅकरचा रिपोर्ट आहे त्यामध्ये तुमचे अंगणवाडी केंद्र हे तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्येच उघडले आहे अशा पद्धतीचा तुमचा रिपोर्टही येईल. त्यामुळे तुम्हाला लोकेशनची अडचण येणार नाही आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.